आपण पाहताय महाधुरळा बाबा हं आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटते खरं सांगू मलाही खावीशी वाटते <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी कोकुळ बासुंदी माधुरी जेव्हा मंतारामध्ये आली तेव्हा इथे सेटल होण्यासाठी आपण तिला पुरेसा वेळ आणि जागा दिली त्याच्यानंतर आपण तिची वैद्यकीय तपासणी केली के आणि त्या वैद्यकीय तपासणीमध्ये जे आपल्याला प्रॉब्लेम दिसले त्याच्यासाठी तिला आपण आता लॉंग टर्म एक ऍक्शन प्लॅन तिच्यासाठी बनवलेला तिला आता आपण वैद्यकीय उपचारही चालू केलेले आहेत तिच्या ज्या पायाच्या जखमावर औषध लावतोय आणि या वैद्यकीय उपचारांसोबत आपण तिला हायड्रोथेरपी पण चालू आहे हायड्रोथेरपीसाठी ती एका मोठ्या तलावात जातो जो आपल्याकडे इथे वंतारामध्ये आहे आणि त्या तलावात गेल्यामुळे ती जेव्हा त्या तलावात जाते तेव्हा तिच्या पायामध्ये जे जुन्या आर्थरायटीस आहेत किंवा जुने जे पायाच्या हाडांमध्ये प्रॉब्लेम आहे त्याच्या वेदनेतून तिला लगेच आराम मिळतो आम्ही माधुरीच्या विशिष्ट पोषण गरजा लक्षात ठेवून एक तिच्यासाठी वैयक्तिक पोषण आहार योजना तयार केली आहे जे की तिचं आरोग्य सुधारण्यास मदत करेल